अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. भारत माता की जय. वंदे वंदे.
16 जानेवारी आमच्या चार हुतात्म्यांना जे बलिदान केलं त्याचा हा अमृत दिवस. त्यामुळे आम्ही सोलापूरकर आठवणी येतो. पूर्वी आम्ही पहाटे 5च्या दरम्यान, 5 ते 6च्या दरम्यान इथं यायचे. अंधार असायचा, तुम्ही लोकसुद्धा कोणी नसायचे ते, तेव्हा आम्ही पूजा करून हे जायचे. पण लोकांनी सांगितलं की, बऱ्याच लोकांनी सांगितलं की तुम्ही 10च्या नंतर आलेलं जास्त बरं, म्हणजे सगळ्यांना कळेल. आणि त्यामुळं काँग्रेस कमिटीने 10ची वेळ दिलेली होती. 12 जानेवारी हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आमच्या आयुष्यामध्ये. हे चार हुतात्मे आम्हाला सगळ्याला सोडून गेले, पण देश स्वतंत्र केला त्यांनी. तर अशा ह्या त्यांच्या आठवणीने आम्ही
आज पंतप्रधान मोदीजी नाशिक दौऱ्यावरती.
एकमेव म्हणजे Sahyadri News Network.